43 भारतीय असलेली एक बस पोखरा ते Kathmandu प्रवास करत असताना नदीत कोसळली. या बसमधले प्रवासी महाराष्ट्रातले होते असंही समोर आलंय. हे प्रवासी तीर्थयात्रेसाठी नेपाळला गेले होते. यात प्रामुख्याने जळगाव जिल्ह्यातल्या वरणगाव आणि तळाडे गावातल्या प्रवाशांचा समावेश असल्याची प्राथमिक माहिती आहे. भुसावळचे आमदार संजय सावकारे नेपाळला जाणार असल्याची माहिती सुद्धा मिळतीये. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेबद्दल माहिती देताना म्हटलं, राज्य सरकारने तत्काळ नेपाळ दूतावासाशी संपर्क साधलाय. जळगावचे जिल्हाधिकारी हे नेपाळ सीमेवर असलेल्या उत्तर प्रदेशातल्या महाराजगंज जिल्हाधिकाऱ्यांशी सातत्याने संपर्कात आहेत. एक प्रांत आणि पोलीस उपअधीक्षक ते सोबत देत आहेत. नेपाळ सीमेवर ते जाणार आहेत. जखमींना तातडीने वैद्यकीय सुविधा देणे यासाठी आपले अधिकारी सातत्याने संपर्कात आहेत. नेपाळ सरकारशी समन्वय साधून मृतांचं पार्थिव महाराष्ट्रात आणण्यासाठी आम्ही उत्तर प्रदेश सरकारच्या संपर्कात आहोत. महाराष्ट्रातील आपत्ती व्यवस्थापन कक्षाला सुद्धा समन्वय साधण्याच्या सूचना देण्यात आल्या असून स्वतः मंत्री गिरीश महाजन आणि अनिल पाटील हे सुद्धा सातत्याने संपर्कात आहेत. ही बस पोखरा ते Kathmandu प्रवास करत असताना मार्शांडी नदीत 150 मीटर खोल कोसळल्याची माहिती नेपाळमधल्या भारतीय दूतावासाने दिली. बसवर उत्तर प्रदेशातली नंबर प्लेट होती. हे प्रवासी गोरखपूरहून नेपाळला गेले होते. नेपाळमधल्या रूपंदेही जिल्ह्याचे पोलीस उपअधीक्षक मनोहर भट यांनी सांगितलं की 4 ऑगस्टला ही बस नेपाळच्या रूपंदेही जिल्ह्यात शिरली. सर्व 40 प्रवासी महाराष्ट्रातले होते, तसंच ड्रायव्हर आणि क्लीनर हे उत्तर प्रदेशातले होते. DSP भट यांनी सांगितलं, नेपाळच्या स्थानिक वेळेनुसार संध्याकाळी 5 वाजता कस्टम्समधून 40 प्रवासी आले, ते महाराष्ट्रातले होते. 4 ऑगस्टला हे प्रवासी भैरहवा इथे एका हॉटेलमध्ये राहिले आणि दुसऱ्या दिवशी त्यांना पोखराला नेलं गेलं असंही ते म्हणाले. नेपाळमध्ये 8 दिवसांचा परवाना घेऊन ही बस शिरल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. एक हेलिकॉप्टर आणि वैद्यकीय टीम अपघातस्थळी मदतीला रवाना झाल्याचं सुद्धा नेपाळी अधिकाऱ्यांनी सांगितलं.
एक तासापूर्वीच मला ही माहिती मिळालेली आहे. त्या दृष्टिकोनातून जिल्हाधिकारी जळगावांशी मी तातडीने संपर्क केला आणि नेपाळमध्ये एक 41, एक अंदाजे 41 जी काही प्राथमिक माहिती मिळाली त्यानुसार 41 लोक पर्यटक जे होते ते दर्शनाकरता आणि पर्यटनाकरता नेपाळमध्ये गेलेले होते आणि ती बस नदीमध्ये कोसळलेल्याचं आता समजलेलं आहे आणि एक अंदाजे 15-16 डेड बॉडीज आम्हाला त्या ठिकाणी माहिती जी मिळाली ती 15 ते 16 डेड बॉडीज त्या ठिकाणी रेस्क्यू झालेल्या आहेत. मी आत्ताच रिलीफ कमिशनर उत्तर प्रदेश यांना तो निरोप दिलेला आहे. आमच्या विभागाच्या डायरेक्टरांकडनं तो निरोप पोचून जाईल आणि नेपाळ शासनाकडनं ज्या काही आपल्याला रेस्क्यू होणाऱ्या बॉडीज असतील त्या उत्तर प्रदेश रिलीफ कमिशनरांनी त्या स्वीकारून त्या त्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पोहोचवण्याची त्यांनी व्यवस्था करावी, अशा प्रकारची विनंती रेस्क्यू टीमला आणि रेस्क्यू करणाऱ्या जे रिलीफ कमिशनर जे आहेत उत्तर प्रदेशचे त्यांना त्या सूचना दिलेल्या आहेत. सगळ्या प्रकारची दक्षता, जे जिवंत असतील त्यांची दक्षता घेण्यासाठी त्या त्या पद्धतीची पावलं उचलण्याकरता प्रयत्न सुरू झालेले आहेत. आत्ता सर्वप्रथम जे काही अडकलेले असतील त्यांचा जीव वाचवणे आणि जे काही दुर्घटनेमध्ये वारले असतील त्यांना आपल्यापर्यंत, नातेवाईकांपर्यंत कसं पोहोचवणे याच्यासाठी प्राधान्याने काम केलं जाईल.